आहे. 6 लसणाच्या कळ्या घातलेल्या आहे. थोडा पुदिना, पुदिन्याची चटणी बनवत आहे मी. कोथिंबीर घातलेली आहे. हे बघा, एवढं जिरं घातलेलं आहे. चवीनुसार मीठ. मिक्सर केलेलं आहे. पुदिन्याची चटणी रेडी झालेली आहे. या हिंग घालत आहे थोडा. पुदिन्याची चटणी रेडी झालेली आहे. हे चटणी छान बनलेली आहे. तुम्ही सोबत हे छान याला जर स्टोअर करून ठेवलं 10 दिवस आरामात हे चटणी राहू शकते. टेस्टी चटणी मस्त याप्रमाणे तुम्ही बनवून ठेवू शकता पुरी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.